हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी स्नेहा स्वागत करते तुमचं आपल्या आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर सर्वांना शुभ सकाळ. तर आता वाजलेले आहेत अकरा आणि तर आजपासून अर्णवला स्कूलला सुट्टी पडलेली आहे, त्यामुळे त्यांचा दंगा चालू आहे. अथर्वसुद्धा खेळतोय, त्यामुळे मग त्या दोघांचा भावाभावांचा दंगा चालू आहे. तर दिवसाची सुरुवात झालेली आहे. तर कसे आहात सगळेजण, मस्त मजेत असाल असे आशा करते आणि सर्वांना शुभ सकाळ. तर आज वार आहे शनिवार आणि आज आहे श्री स्वामी समर्थ पुण्यतिथी. तर आता आम्ही आवरून जाणार आहे. आमच्या इथे जवळपासच स्वामी समर्थांचं मंदिर आहे, तर स्वामींच्या मंदिरात आता जाणार आहोत दर्शनासाठी. तर तिथेच आज महाप्रसादाचं सुद्धा आयोजन केलेलं आहे. तर तिथूनच आता आम्ही महाप्रसाद वगैरे घेऊन मग घरी येईन. तर तुम्हाला सुद्धा आज स्वामी दर्शन वगैरे घडवते. तर खूप दिवसानंतर तुम्हाला स्वामी दर्शन बघायला मिळणार आहे माझ्या ब्लॉगमध्ये. तर माझा अनेक चॅनल आहे जुनं, स्नेहा फराकटे म्हणून, तर त्याच्यावर माझे भरपूर असे व्हिडिओ आहेत, ते सुद्धा तुम्ही चेकआउट करू शकता. पण तिथे ना काही प्रॉब काही प्रॉब्लेम झाला माहीत नाही मला, पण तिथलं वॉच टाईम आणि व्ह्युअर्स वगैरे ते पूर्ण सगळे डाऊन झालेले आहेत. त्यामुळे मग मी आता जे काही काम करते ते ह्या चॅनलवर काम करते, स्नेहा फराकटे ब्लॉगमध्ये. तर अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर नक्की सबस्क्राईब करा आणि भरपूर असा सपोर्ट करा. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. तर आता बघा इकडे माझा स्वयंपाकसुद्धा, स्वयंपाक म्हणजे फक्त अथर्वासाठी वरण भात केलेला आहे, कारण त्याला तर दिवसभर पाहिजेच काहीतरी खायला. तर नंतर त्याच्यासाठी छोटीशी भाकरीसुद्धा करेन. तर आता वरण वगैरे फोडणी टाकले, आता आवरले, आता मी मंदिरात निघणार आहे. तर तुम्हालासुद्धा दाखवतो, व्हिडिओ कंटिन्यू करा. तर आता उन्हाळ्या सुट्ट्यासुद्धा पडलेल्या आहेत आणि माझा झालेला आहे चांगलाच पचका, कारण मला जायचं होतं उन्हाळ्या सुट्टीसाठी दिदीकडे, गावाकडे. तर निसर्गरम्य असं वातावरण आहे, त्यामुळे मला मी यावर्षी ठरवलेलं आहे की पंधरा दिवस मस्त असं निवांत दिदीकडे राहून यायचं आणि यांनी सुद्धा परवानगी दिली होती. पण आता माझाच पचका झालेला आहे, कारण मला स्वतः जाता येणार नाही आहे, कारण दिदीची मुलगीच इकडे येत आहे. तर कोण येते काय येते ते मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेन किंवा नंतर जर ती आल्यानंतर मी व्हिडिओ कंटिन्यू करणार आणि तुम्हाला दाखवेन. तर व्हिडिओ स्किप न करता कंटिन्यू बघा. सो फ्रेंड्स, आता आवरले आणि आता आम्ही चाललोय मंदिराकडे. आई गेलेत पुढे, तर आता आम्ही आम्ही पण चाललोय. तर चला. तर घरापासून अगदी काही अंतरावरच, काही मिनिटातच स्वामींचं मंदिर आहे आमच्या जवळच. तर तिथेच आम्ही गेलो होतो. तर बघू शकता सजावट वगैरे खूप छान, आंब्याची आरास वगैरे स्वामींना करण्यात आलेली होती, फुलांची सजावट वगैरे खूप म मन प्रसन्न होऊन गेलं. स्वामींची जी पूजा होती ती बांधलेली बघूनच मन तृप्त झालं. आणि मग तिथून मग आम्ही दर्शन वगैरे घेऊन महाप्रसाद घेऊन आता घरी जात आहोत.
तर फ्रेंड्स आलोय आम्ही आत्ता दर्शन वगैरे घेऊन, साडेबारा वाजलेत. तर लगेचच गेलो होतो बाराच्या दरम्यान. तर दर्शन वगैरे छान झालं, मंदिर सजावट पण मस्त केलेली आहे, तुम्ही आता बघितलाच. तर तुम्ही तुम्हाला सुद्धा दर्शन दिलेलं आहे स्वामींचं. मस्त अशा आंब्यांची आरास वगैरे केलेली होती. तर खूप छान प्रसन्न वाटलं बघून.
आंब्याची पेटी,
तर बघू शकताय महाप्रसाद आम्ही थोडा खाल्ला. महाप्रसादच काय दाखवलं नाही तुम्हाला, मंडपाच्या आतल्या साईडला महाप्रसाद चालू होता, त्यामुळे मग तिथे गेल्यानंतर अथर्व माझ्याकडे होता, त्यामुळे व्हिडिओ काय काढलेला नाही. तर मसाले भात अथर्व ओरडते, मसाले भात, आमटी, पनीरची भाजी होती आणि खीर होती गव्हाची आणि पापड, काकडी आणि टोमॅटो सलाड म्हणून होतं खायला.
पापड,
तर खूप छान सुद्धा प्रसाद होता. तर नशीब होतं म्हणून आम्हाला मिळालं. तर असं काहीसं दर्शन करून आता आम्ही घरी आलेलो आहोत.
गर्दी
तर इकडे आहे अर्णव. अर्णव, तुला कसं वाटलं स्वामींचं दर्शन घेऊन?
भारी आहे, मस्त.
मस्त वाटलं. काय काय होतं?
तिथं आंबा होत,
स्वामींच्या मूर्तीजवळ आंबा ठेवलेला.
स्वामी समर्थांच्या आंब इथं आंबा ठेवलेलं.
तर आता बघा आईंनी ताक दिलंय आणून. तर माझ्याकडून ताक सांडलं, तर कट करून दिलंय, अथर्वासाठी खाली वाटीमध्ये दिलंय. सो फ्रेंड्स, दुपारच्या पुढं मला व्हिडिओ घेता नाही आला काही कारणास्तव, मी बाहेर गावामध्ये गेले होते, त्या धावपळीमध्ये व्हिडिओ राहून गेला. तर आता संध्याकाळी डायरेक्ट व्हिडिओ करते स्टार्ट. तर आता वाजलेले आहेत नऊ आणि आम्ही बसलो आहे जेवायला. तर अजून हे वगैरे यायचं आहेत आणि आज सुट्टीला कोणाला तुम्हाला दाखवते. तर आलेली आहे तेजू, दीदीची दोन नंबरची मुलगी. तर आता आम्ही मस्तपैकी असं जेवण करायला बसलो आहे. तर अर्णवला जेव म्हणताना तो काही जेवत नाही आहे, तो गेला बाहेर खेळायला. अथर्व झोपलेला आहे. तर आज जेवणामध्ये काय बनवले दाखवते. तर आजचा संध्याकाळचा मी बघा भाकरी बनवली ज्वारीची, त्यानंतर बटाटा बनवला आहे, वरण आहे, पापड तळलेत आणि त्यानंतर कोशिंबीर पण केलेली आहे. कोशिंबीर फक्त कांदा, टोमॅटो, दही मिक्स करून केलेली आहे, काकडी अवेलेबल नाही. तर असं काहीसं आमचं संध्याकाळचं आहे. कसं झालं आहे
चांगलं.
चांगले. तर या तुम्ही सुद्धा जेवण करायला. तर आता आम्ही जेवण करून घेतो आणि इथेच आता व्हिडिओचा एंड करतो. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर गुड नाईट सर्वांना, बाय बाय.